स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांची मानस पूजा का करावी, कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक विश्वास, एक चैतन्य आणि एक आनंद आपल्याला मिळत असतो, असा अनेकांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराजांची कोट्यावधी घरांमध्ये नित्यनियमाने पूजा, नामस्मरण केले जाते. अनेकविध ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहेत. या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात. स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी भाविकांची श्रद्धा आहे. प्रत्यक्ष मठात जाणे, स्वामींचे नित्यनियमाने पूजन करणे शक्य नसेल तर काळजी करू नका. स्वामी समर्थ मानस पूजा करा. मानस पूजा म्हणजेच मनातल्या मनात केलेली पूजा. असा मानस पूजेसाठी मूर्ती, प्रतिमा किंवा फोटो असे काही लागत नाही. आपल्या इष्टदेवतांचे स्वरूप आपल्या मनात आणून त्यांची मानसिक अर्चना करणे म्हणजेच मानस पूजा. अशी पूजा करणे सोपे नाही. त्यात नुसती शब्दांचे उच्चारण करायचे नसते, तर मनाची पूर्ण एकाग्रता साधून पूजा करावी असे सांगितले जाते. मानस पूजा म्हणजेच काय, तर बाह्य कर्मकांडांचे उपचार न करता मनानेच सर्व समर्पण युक्त केलेली देवतेंची पूजा म्हणजेच मानस पूजा. शिव मानस पूजा किंवा देवी मानस पूजा प्रचलित आणि प्रसिद्ध आहे. कोट्यावधी घरांमध्ये दररोज आपल्याला आराध्य देवतांची देवपूजा केली जाते. आजच्या धकाधकीच्या आणि बिझी शेड्यूलमुळे अनेकदा घाईघाईत पूजा उरकली जाते. अनेकदा नैमित्तिक कामाचा भाग म्हणून ती एक औपचारिकता झालेली असते. अनेकदा पूजा म्हणजे कोरडे उपचार होतात. वेळेअभावी किंवा इतर काही कारणांनी जेथे बाह्यकर्म पूजा करणे जमत नाही, अशा वेळी या दोघांमधील सुवर्ण मध्य साधणारी साधना म्हणजेच मानस पूजा. जेथे तुम्हाला बाह्य पूजा उपचार केल्याने मानसिक समाधानही मिळते आणि मनाची सात्विक बैठक सुद्धा भगवंताशी अनुसंधान राखण्यास मदत होते. सगुण आराधनेने समाधान आणि त्यावेळी निर्गुणाकडे होणारी वाटचाल याचा एकत्रित आनंद देणारी उपासना म्हणजेच मानस पूजा. परमेश्वराप्रती संपूर्ण समर्पण भाव ठेवून केलेली ही मानस पूजा परमेश्वराला अपेक्षित असते. सद्गुरूंची मानस पूजा कशा प्रकारे करावी, तर बघा, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सद्गुरू सोडून आपल्याला दुसरा ध्यास नसावा. लहान मुलं जसे आपली प्रत्येक गोष्ट आपल्या आईला सांगून करतात, तसे आपली प्रत्येक गोष्ट सद्गुरूंना सांगून करायची सवय असावी.
सद्गुरूंची सचेतच मूर्ती मनापुढे आणून मनातच तिची पंचोपचार किंवा षोडोपचार पूजा करावी. मानस पूजेमध्ये बाह्य पूजेतील सर्व उपचार म्हणजेच उत्तम वस्तू, फुलं, नैवेद्य आपल्या कल्पनेने उत्तमोत्तर निर्माण करून मनातल्या मनात आणि अत्यंत शुद्ध पवित्र भावनेने ते सद्गुरूंना अर्पण करावीत. पूजा आटोपल्यानंतर सद्गुरूंच्या सचेत मूर्तीचे विसर्जन न करता तिला आपल्या हृदयात विश्रांती द्यावी. तुमच्याशिवाय मला दुसरे कोणी नाही असा भावनेने अनन्य शरणागत होऊन मानस पूजा करावी. मानस पूजेच्या शेवटी आपल्या हृदयात सद्गुरूंची मूर्ती स्थापन केल्यानंतर महाराज दिवसभर सतत आपल्या सान्निध्यात आहे, आपल्याशी बोलत आहे, आपली प्रत्येक कृती ते पाहत आहे, आपल्याला मार्गदर्शन करीत आहे. आपली कृती बरोबर असली तर ते अनुमोदन देत आहेत, आपली कृती चुकीची असेल तर ते सांगत आहेत, असा पक्का भाव म्हणजेच मानसपूजा. ही भावना दिवसभर मनात धरून दिवसाचे सर्व व्यवहार सद्गुरूंना सांगून करायचे अशी सवय लावून घेणे आवश्यक आहे. दिवसभरात काही मनाविरुद्ध झालं तरी यात माझं काहीतरी कल्याणच सद्गुरू करीत आहेत असं वाटून घ्यावे. त्याने आपल्यातील दोष दर्शन होतं, मीपणा जातो. आपल्या देहाला काही त्रास होत असला तरी राम नाम घेणं चालू असावं, त्याने दुखण्याकडे लक्ष राहत नाही. हे राम नाम सद्गुरूंच्या कृपेने आपल्या तोंडी येतं. किंबहुना रामच त्यांचं नाम घेतो हे सद्गुरूंचं सांगणं संपूर्ण खरं आहे, हे आपण अनुभवतो. मानस पूजेच्या शेवटी सद्गुरूंना आपण आपल्या हृदयात विश्रांती ग्रहण करण्यास आपण सांगतो. इतर पूजेसारखे मानस पूजेच्या शेवटी विसर्जन नाही तर विश्रांती आहे. म्हणजेच आपल्या इष्टदेवतेला आपण हृदयात स्थान ग्रहण करावे अशी विनंती करतो. यातच मानस पूजेची खरी मेख आहे. ज्या सद्गुरूला आपण हृदयात विश्रांती घेण्यास सांगतो त्यांना राहण्यास आपले हृदय पात्र आहे याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. तसेच वर्तन ठेवले पाहिजे, कारण आपल्या हृदयात प्रत्यक्ष आपले सद्गुरू विश्रांती घेत आहेत, म्हणजेच त्यांना विश्रांतीतून जागे करेल किंवा त्यांना त्रास होईल असे वाईट विचार, असे गैरवर्तन दिवसभर आपल्या हातून होता कामा नाही. थोडक्यात आपल्या हातून सद्गुरूंना वाईट वाटेल असे काही घडता कामा नाही अशी एक वेगळीच जागरूकता आपल्या अंगी आली पाहिजे. आपल्या हातून तरी जर काही चुकीचं घडलं आणि हे लक्षात आलं तर त्यांची क्षमा मागून पुन्हा असं न घडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मात्र तुमची सत्ता कायम माझ्यावर असू देत असा भाव असला पाहिजे. मी तुम्हाला शरण आहे हे तुम्ही कराल ते मान्य आहे. जितके हृदय पवित्र, शांत आणि नामाने भरलेले तितके सद्गुरूंना तेथे राहण्यास आवडेल. ते आपल्या हृदयात विश्रांती घेत असताना आपण जर चुकीचे वागलो, दुसऱ्यांचे अंतःकरण दुखावले, नीती सोडून आचरण केले, परनिंदा केली, थोडक्यात काय तर स्वाधीन झालो तर त्यांच्या विश्रांतीला निश्चित धक्का लागेल. यांचे सतत भान असणे याचे नाव म्हणजेच खरी मानसपूजा. हे भान जर सतत ठेवले तर आपला देहच मंदिर बनेल आणि असे वागू लागले की आपला मीपणा आपोआप कमी होऊन सद्गुरूविषयी आपले प्रेम वाढण्यास लागेल. अशी मानसपूजा ही दिवसांचे 24ही तास चालली पाहिजे. त्यामुळे दिवसभरात आपल्या हातून कोणतेही वाईट कृत्य होणार नाही आणि हळूहळू आपल्या वागणुकीत सुधारणा होईल. मानसपूजा स्वामी समर्थांची मानसपूजा करण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी आहे. मानसपूजा म्हणजेच काय तर बाह्य कर्मकांडांचे उपचार न करता मनानेच सर्व समर्पणयुक्त केलेली देवतांची पूजा. आपण दिवसभर स्वामी समर्थांची मानसपूजा अशा प्रकारे जर केली तर निश्चितपणे आपल्या ज्या काही अडचणी आहेत ते सुद्धा दूर होतील आणि अशक्यही शक्य करतील स्वामी. हा ध्यास आपल्या मनात जर ठेवला तर निश्चितपणे स्वामी महाराज आपल्या हृदयात वास करतील. तुम्हाला जर वेळ नसेल, तुम्हाला जर नित्य नियमाने स्वामी समर्थांची पूजा वगैरे करायला जमत नसेल तर तुम्ही मानस पूजा करा. मानस पूजा केल्याने कितीतरी आपले अडलेले कामं जे आहे, आपले दुःख जे आहे ते सुद्धा दूर होतात. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा मानस पूजा करा आणि अनुभव घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.